गौरीसाठी अभिमन्यू सरांनी निवडली भाजी. गौरीला कळणार का Mahiची खरी ओळख? Tu Bhetashi Navyane मालिकेची कहाणी एका नवीन वळणावर येऊन उभी आहे. मालिकेमध्ये रोजच नवीन ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. तर इकडे बघायला मिळतंय की गौरीचा सुद्धा घरात खूप छळ होतोय आणि अशातच आता गौरी एका सत्याच्या मागे लागलेली आहे. गौरी ती डायरी बघून खूपच अस्वस्थ झालेली असते आणि ती ठरवते की या डायरीतलं सत्य काय आहे ती मॅडमना विचारणार म्हणून. मॅडमला ती हे सत्य विचारणारच असते. ती डायरी घेऊन ती त्यांच्या समोरच उभी असते की तेवढ्यात तिथे आभा येते. आभा गौरीला म्हणते की ही डायरी तू कुठून काढलीस मामी? मॅडमच्या कपाटातून काढलीस का? पण तुला माहीत आहे का तू किती मोठी चुकी केली असते? हे जर अभिमन्यू मामाला कळलं ना तर तो तुला सोडणार नाही, तो तुलाही खूप काही सुनावेल. त्यावर गौरी विचारते की असं काय आहे या डायरीत? तेव्हा आभा तिला म्हणते की आम्हा सगळ्यांना सक्त ताकीद आहे, मॅडमच्या रूममध्ये किंवा त्यांच्या कपाटात कोणीच डोकावायचं नाही म्हणून. मॅडमची रूमसुद्धा मामा स्वतः साफ करतो. मामाशिवाय फक्त आईलाच या रूममध्ये येण्याची परमिशन आहे, तेही फक्त गोळ्या आणि मॅडमला जेवण देण्यासाठी. पण तू आता जे काही केलंस ना ते खूप चुकीचं आहे. मामाला हे जर कळलं ना तर तो तुझ्यावर सुद्धा खूप रागवेल. कारण लहानपणी मी मामाला हे सगळं विचारण्याचा प्रयत्न केला होता की या मॅडम कोण आहेत, आपला त्यांच्याशी काय संबंध आहे, पण मामाने कधीच मला काही सांगितलं नाही. मी आईला सुद्धा विचारलं पण आईला सुद्धा याबद्दल काहीच माहीत नाही आणि तूही यात लक्ष घालू नको, नाहीतर मामा तुझ्यावर सुद्धा रागवेल म्हणून. आभा गौरीला तिथून घेऊन जाते. त्यानंतर गौरी आता इथे अभिमन्यू सरांसोबत रूममध्ये आलेली आहे, जिथे बघायला मिळतंय की अभिमन्यू सरांना गौरी प्रश्न विचारण्याचे प्रयत्न करते, पण त्याआधीच तिला अभिमन्यू सर थांबवतात आणि म्हणतात की मॅडमबद्दल काहीही प्रश्न असतील तर अजिबात विचारू नकोस म्हणून, त्याची उत्तरं तुला मिळणार नाहीत, त्या गोष्टीत रस घेऊ नकोस, त्यापेक्षा जास्त अभ्यासात रस घे म्हणजे तुझा फायदा होईल. अभिमन्यू सरांना ती कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते पण सर मात्र कन्व्हिन्स होत नाहीत आणि ते म्हणतात की बाकीच्या गोष्टींमध्ये अजिबात डोकं घालू नकोस, त्याची उत्तरं तुला मिळणार नाहीत. अभिमन्यू सर तिथून निघून जातात. इकडे गौरी विचार करते की नेमकं असं काय आहे, काय नातं आहे या दोघांमध्ये? अभिमन्यू सर तन्वी आणि माहीला ओळखतात का? का त्यांनी मॅडमला एवढे वर्ष आपल्या घरी ठेवलंय? गौरीच्या मनात या सगळ्या प्रश्नांचा विचार चाललेला आहे. दुसरा दिवस उजाडतो. गौरी कॅन्टीनमध्ये कामाला सुद्धा जाते, पण तिथेही तिच्या डोक्यात हेच सगळे विचार चालू आहेत, ज्यामुळे तिचं कामात सुद्धा मन लागत नाही आहे. पेपर डोसा सुद्धा तिला हेच समजावतो की तू जे काही करतेस ते चुकीचं होतंय, आज तुझं कामात लक्ष नाही म्हणून. तेव्हा गौरी म्हणते की कसं लक्ष लागेल रे? ती पेपर डोसाला घडलेली घटना सांगते आणि म्हणते की तुला माहीत आहे अभिमन्यू सरांची जी आई, म्हणजे मला जी आई वाटत होती ती त्यांची आई नाहीच आहे, ती कोणी दुसरीच आहे म्हणून. पण त्यांचं नातं काय ह्याच प्रश्न मला पडलाय म्हणून आज माझं डोकं थाऱ्यावर नाही. तेव्हा पेपर डोसा तिला समजावतो. तितक्यात बघायला मिळतंय की मोना आणि तिची गँग पुन्हा एकदा गौरीची इन्सल्ट करताना दिसतात. ते कॅन्टीनमध्ये येऊन पोहोचतात आणि गौरीला नको नको ते बोलायला सुरुवात करतात.
म्हणतात की श्रीमंत घरात लग्न झालं म्हणून भिकारी काही श्रीमंत होत नाही. कोणी चांगले कपडे घातले म्हणून भिकारी भिकारीच राहतो, तो गरीबच राहतो. गौरीला ते खूप काही सुनावतात. पेपर डोसा त्यांना सुनावायला जातच असतो की गौरी त्याला थांबवते आणि म्हणते की या गोष्टींकडे दुर्लक्षच करूया. पुढे बघायला मिळते की इकडे रागिनी आता कॉलेजात जुन्या रिपोर्ट्सवर काम करत आहे. ती पियोनला घेऊन ते रिपोर्ट्स वेगळे करण्यासाठी तिथे येते. कामं चालू असतात, पण पियोन मात्र तिला म्हणतो की हे सगळी कामं खूप डोकेदुखीची आहेत, त्यामुळे तुम्ही ही सगळी कामं हा डेटा एकदा कम्प्युटरमध्ये टाका म्हणजे आपलं काम व्यवस्थित होईल म्हणून. रागिनी त्या पियोनकडून काम करून घेते. त्या एकट्याला ते काम सगळं काही जमत नाही आहे, कारण त्याला 1900 सालापासूनचे सगळे रिपोर्ट्स आणि डेटा काढायला तिने सांगितलेला आहे. तेव्हा रागिनी म्हणते की तुझ्या एकट्याने हे होणार नाही, थांब मी कोणाला तरी बोलवते. तेवढ्यातच बाजूने गौरी जात असते. रागिनीची नजर गौरीवर पडते आणि ती गौरीला त्रास देण्यासाठी तिथे बोलावून घेते आणि म्हणते की बाकीची कामं सोड, आधी मला हे रिपोर्ट्स काढून दे आणि यांना तू मदत कर म्हणून. गौरी पहिल्यांदा नाही म्हणते, पण रागिनी तिला म्हणते की तुला आता कॅन्टीनमध्ये सुद्धा नोकरी नकोय का? गौरी नोकरी जाईल म्हणून रागिनीची ती गोष्ट ऐकते आणि तिची मदत करायला तयार होते. रागिनी तिथून निघून जाते. गौरी इकडे जुने रिपोर्ट्स आहेत, डेटा आहे, तो गोळा करत असते, तो शोधत असते. त्यातच तिला एक फाईल मिळते, ज्या फाईलमध्ये तन्वी गाडगीळबद्दल लिहिलेलं असतं. तन्वीचा तो लिव्हिंग सर्टिफिकेट असतं. ते बघितल्यावर गौरी हैराण होते आणि म्हणते की तन्वीचंही शिक्षण अपूर्ण राहिलंय का? तिलाही कॉलेज सोडावं लागलं होतं का? तन्वी गाडगीळ आता नेमकी कोण याबद्दलचा विचारच गौरीच्या डोक्यात चाललेला आहे. अभिमन्यू सरांचे रिपोर्ट्स ती बघणारच असते की तेवढ्यात पियोन ती फाईल गौरीच्या हातातून काढून घेतो आणि ती ती फाईल बघू शकत नाही. इकडे गौरी पुन्हा एकदा आपल्या कॅन्टीनच्या कामाला लागते, तर पियोन आपलं काम पूर्ण करत असतो. पुढे बघायला मिळते की गौरी आता घरी आलेली आहे. रात्रीची सगळी कामं आवरून गौरी आता अभिमन्यू सरांसोबत शिकण्यासाठी तयारीत असते, पण सोबतच ती गवाराची भाजी सुद्धा घेऊन येते. त्यावर अभिमन्यू सर तिला विचारतात ही काय? तेव्हा ती म्हणते की सर सकाळची तयारी सुद्धा करायला हवी ना, सकाळी सुद्धा डब्बा टिफिन ही सगळ्या गोष्टी बनवायच्या असतात. तेव्हा अभिमन्यू सर म्हणतात की हे सगळं करायची तुला काही गरज नाही आहे, हे मी करतो, तू मात्र आता माझ्यासमोर बसून अभ्यास करायचास. तेव्हा गौरी त्यांना खूप मनवते आणि म्हणते की सर तुम्हाला हे करायची अजिबात गरज नाही आहे, मी भाजीही नीट करेन आणि अभ्यासही करेन म्हणून. तेव्हा सर म्हणतात की का भाजी मी निवडली तर ती चांगली नाही होणार का? आणि ते गौरीचं काही नाही ऐकता भाजी निवडायला लागतात आणि सोबतच तिला शिकवतात सुद्धा. तिला ते रस शिकवत आहेत, 9 रसांबद्दल तिला ते ज्ञान देत आहेत. तिला म्हणत आहेत की प्रत्येक रसाचं काय महत्त्व असतं. आणि गौरी सरांचा हा अंदाज बघून खूपच त्यांच्यावर भाळलेली दिसते. एकीकडे सर तिचे कामं सुद्धा करतायत आणि तिला शिकवत सुद्धा आहेत. हे सगळं बघून गौरी खूप खुश होते. दोघांच्या मध्ये हा सगळा संवाद चालूच असतो की बाहेर रागिनी त्या दोघांना एकत्र बघते आणि तिला खूप जास्त राग येतो आणि ती आता या गोष्टीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करते. ती सरळ पोहोचते अर्पिताच्या रूममध्ये, जिथे अर्पिताला जाऊन ती खूप सुनावते आणि म्हणते की आपला अभिमन्यू आपल्या हातातून गेला म्हणून. त्या मुलीने आपल्या अभिमन्यूला कामाला लावलंय, त्याचं अक्षरशः गाढव करून टाकलंय तिने. नुसता ओझे वाहतो आणि बैलासारखा हो हो म्हणतो. ती म्हणते की गौरीने त्याला भाजी निवडायला सांगितली आणि तो सुद्धा खाली मान करून भाजी निवडतोय. गौरी अभिमन्यूसोबत जे काही करते ते अजिबात बरोबर नाही आहे. त्यामुळे अर्पिताला या सगळ्या गोष्टीचा खूप राग येतो. रागिनी तिला खूप भडकवते. अर्पिता रागाने तिथून निघून जाते. इकडे रागिनी आणि तिचा भाऊ खूप खुश झालेले आहेत, कारण त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. अर्पिता इकडे येते तर बघते गौरी नीट केलेली भाजी घेऊन फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी आलेली असते. किचनमध्ये अर्पिता तिला बघते आणि थांबवते आणि तिला सुनवायला सुरुवात करते. तिला म्हणते की तू माझ्या दादाला कितीही तुझ्या घोळ्यात घेण्याचा प्रयत्न कर, पण मी मात्र असं होऊ देणार नाही. तू आज त्याच्याकडून भाजी नीट करून घेतलीस हे तू अजिबात बरोबर केलेलं नाही आहेस. तू माझ्या दादाला कितीही खड्ड्यात पाडण्याचा प्रयत्न कर, पण मी त्याला काही पडू देणार नाही. तू अतिशय वाईट मुलगी आहेस आणि यापुढे जर तू माझ्या दादाला त्रास दिलास किंवा त्याच्याकडून कामं करून घेतलीस तर माझ्याशी तुझी गाठ असेल म्हणून. त्यानंतर ती खूपच गौरीवर भडकते आणि तिला म्हणते की यापुढे दिवस मोजायला सुरुवात कर. पुढच्या एका महिन्यात मी तुला तुझ्या माहेरी नाही पाठवलं ना तर माझं नाव सुद्धा अर्पिता लावणार नाही. अर्पिता गौरीवर खूप भडकते, गैरसमज करून घेते, तिचं काहीही बोलणं ऐकत नाही, तिला वॉर्निंग देऊन धमकी देऊन तिथून निघून जाते. इकडे गौरी खूपच इमोशनल झालेली असते, पण या सगळ्यानंतर सुद्धा ती स्वतःला सावरते आणि म्हणते की काहीच प्रॉब्लेम नाही, एक महिना दिलाय ना तुम्ही मला, या एक महिन्याच्या वेळेत आता बघूया आमच्या दोघांचं नातं तुटतंय, तुम्ही तोडताय का मी तुम्हा सगळ्यांची मनं जिंकते म्हणून. गौरी अर्पिताचं हे चॅलेंज स्वीकारते. तर इकडे गौरीला आठवतं की तिने आज मॅडमला गोळ्या दिल्याच नाही आहेत म्हणून. रात्रीच्या गोळ्या देण्यासाठी ती मॅडमकडे जाते, त्यांना उठवते आणि त्यांना गोळ्या देते. त्यानंतर ती मॅडमला ती डायरी दाखवते आणि त्या डायरीच्या अनुसार ती मॅडमला एक प्रश्न विचारते, म्हणते की मॅडम मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का, तन्वी तुमची मुलगी होती का हो? हे ऐकल्यावरच मॅडम सुद्धा शॉक्ड होतात. तर पुढच्या भागात सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे की गौरीला तन्वी आणि माहीबद्दल जाणून घ्यायचं आहे. येणाऱ्या एपिसोडच्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळालं की मॅडम सकाळी झोपलेल्या असतात आणि तेवढ्यात माही आहे तिथे धूप घेऊन येतो आणि ती धूप मॅडमच्या डोळ्यात जाते. त्यानंतर त्या बघतात तर समोर माही उभा असतो आणि ह्या बघून ते अक्षरशः बिथरतात. त्यांचा स्वतःवर ताबाच राहत नाही. गौरी तिथे येते, त्यांना सांभाळते, पण त्या गौरीला सुद्धा म्हणतात की तो इथे आलाय, माही इथे आलाय म्हणून. आणि आता गौरीला प्रश्न पडलाय की माही म्हणजे नेमकं कोण? आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की माहीचं सत्य गौरी समोर येणार का, त्याची खरी ओळख गौरीला कळणार का की माही दुसरा तिसरा कोणी नसून अभिमन्यू सरच आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला किती इंटरेस्टिंग वाटतोय हा ट्रॅक आणि तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.